हॅलो, नमस्कार. आज मला थोडं बाहेर जायचं होतं आणि त्यासाठी मी रेडी होत आहे. खास माझ्या मैत्रिणींसाठीचा आजचा हा व्हिडिओ आहे. बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की खूप चांगली साडी घातली, खूप महागातली वगैरे तरच आपण छान दिसू शकतो, पण प्रत्येक वेळी असं नसतं. आता इथे बघा, मी अगदी सिम्पल साडी वेअर केलेली आहे आणि अगदी सिम्पल असा ब्लाऊज पण वेअर केला आहे, तरी पण लुक खूपच सुंदर झालेला आहे. ही साडी जी आहे ना ती मला एका लग्नामध्ये दिली होती. आता बऱ्याचदा आपण असं करतो की लग्नामध्ये वगैरे नेसवलेल्या साड्या ज्या असतात त्या आपण यूज करत नाही, पण आता पावसाळ्याचे दिवस होते तर म्हटलं पटकन सुकेल, त्यासाठी मी ही साडी वेअर केली आणि ब्लाऊज पण त्याच्यावर मॅचिंग झालं आहे. तर हा लोकल मार्केटमधून घेतलेला ब्लाऊज आहे, टू फिफ्टी रुपीजला मी घेतला होता. आणि याच्यावरती प्लेन साडी जर आपण वेअर केली ना तर तीसुद्धा अगदी छान दिसेल. पण मी आज ही साडी वेअर केलेली आहे आणि अगदी सिम्पल अशी ज्वेलरी वेअर करून अगदी छान असा मेकअप लुक तयार केलेला आहे. बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की महागातल्या साड्या घातल्या तरच आपण छान दिसू शकतो आणि आपण घरात ज्या साड्या असतात त्या न वापरता आपण वरचेवर साड्या घेत राहतो आणि जुन्या साड्या ज्या आहेत त्या तशाच कबर्डमध्ये पडून राहतात. तर असं मिक्स अँड मॅच करून पण आपण कधी वेअर केलं ना तर इथे खूप सुंदर दिसतं. तर अगदी सिम्पल आणि सोबर असा हा एलिगंट लुक मी तयार केला आहे. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या ज्या ठेवणीतल्या साड्या आहेत त्याच्यावरती थोडंसं कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज वगैरे मॅच करून तुम्ही नवीन छान असा लुक क्रिएट करू शकता. तर प्रत्येक वेळेस खूप सारे पैसे खर्च करण्याची काहीच गरज नसते. तर हेच मला तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं. आणि या साड्या ज्या आहेत ना त्या कॅरी करायला पण खूप इझी पडतात. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.